शहरातील संपत चाललेला व्यापार आणि त्यावर अवलंबून असलेली इतर कुटुंब याबाबतची दिशा ठरवण्यासाठी गुरुवारी अकरा एप्रिल रोजी प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत संध्याकाळी साडेसात वाजता सभा आयोजित करण्यात आली आहे.
याबाबत अधिक माहिती नगरसेवक आनंद चंदनशिवे आणि नगरसेवक रवी गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश म्हणजे एक आहे की सोलापूर शहरामध्ये सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे. मग लोकसभेची निवडणूक या ठिकाणी असताना जे सोलापूर शहरातला जो व्यापार संपत चाललेला आहे आणि सोलापूर शहरामध्ये व्यापाराचं धोरण ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या पूर्वी वेगळं होतं आणि निवडणुकीमध्ये व्यापाऱ्यांचा मुद्दा कोणी उचलत नाही, या सोलापूर शहराचा व्यापाराचा मुद्दा आणि व्यापाराच्या बद्दलचं धोरण काय असणार आहे या गोष्टीबद्दल आम्ही आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा सोलापूर शहरातल्या व्यापाऱ्यांचा मेळावा गुरुवारी दिनांक अकरा चार दोन हजार एकोणीस रो रोजी हिराचंद नेमचंद धर्मशाळा श्राविका शाळेसमोर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या दृष्टिकोनातून सोलापूर शहरातल्या सर्व व्यापाऱ्यांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं म्हणून ही विनंतीसाठी ही पत्रकार परिषद आम्ही बोलवलेली आहे.
आज तगा ज्या ज्या वेळेला व्यापारावर अन्याय होत आहे ती सुरुवातीला काँग्रेसच्या काळामध्ये व्यापाराचा व्यापारावर अन्याय होत होता आणि आता काँग्रेसनं अन्याय केला म्हणून त्याच्यात त्यापेक्षा जास्त अन्याय बी जे पीच्या काळात होत आहे. त्यांचे जी एस टी असो या मा मार्फत वाढवून त्यांचं अक्षरशः त्यांचं कुटुंब जगणं मुश्किल झालेलं आहे. कारण एका व्यापाऱ्याच्या घरात मोठं कुटुंब असतंय, त्यामुळे त्या व्यापाऱ्याचे हालात एवढे वाईट झालेले आहे, त्यांच्याकडे एक आत्तापर्यंत कुठलाच पक्ष किंवा उमेदवार त्यांच्यासाठी विचार केला नाही. पण आम्ही सर्वांनी विचार केला आणि त्या व्यापाऱ्याला भेटलो तर व्यापारी एवढे खुश होते आम्ही भेटल्यामुळं की कुणीतर आमचा विचार करत आहे. पण या ठिकाणी व्यापारी मोठ्या प्रमाणात अकरा तारखेला येतील व बाळासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन होईल आणि त्या मार्गदर्शनामध्ये बाळासाहेब आंबेडकर आपला विचार मांडतील व व्यापाऱ्याबद्दल आपलं स्पष्ट मत बहुमत होईल.
पत्रकार परिषदेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मध्यवर्ती उत्सव समितीचे अध्यक्ष दशरथ कसबे, अजित गायकवाड, बाळासाहेब वाघमारे, कुणाल बाबरे, नगरसेवक गणेश पुजारी, नगरसेविका वंदना गायकवाड यांची उपस्थिती होती.